महाराष्ट्रातल्या आणि दौलत नानांचं जय मल्हार क्रांती संघटनेचं विशेष अभिनंदन करेल की आज राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे आणि ज्या योजना तुमच्याकडे आलेत त्या योजनामध्ये काही त्रुटी आहेत. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की जी भूमिका आता इथं दौलत नानांनी मांडलेली आहे की महामंडळाच्या अटी शिथिल करण्याच्या बाबतीमध्ये, तर मी आणि दौलत नाना तीन तारखेला परत मुंबईला मंत्रालयामध्ये जातोय आणि माननीय ओबीसी मंत्री अतुल सावे साहेबांच्याकडे बसून त्या सगळ्या अटी शिथिल करून घेतो. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करण्याचं कारण नाही, अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. हे टप्पा टप्पा आहे, आपल्याला लगेच सहज मिळेल अशी परिस्थिती नाही. परंतु पहिल्यांदा असं घडतंय की रामोशी समाजाबाबत, वडार समाजाबाबत, लिंगायत समाजाच्या बाबत, गुरव समाजाच्या बाबत, नाभिक समाजाच्या बाबत हे पहिल्यांदा घडतंय की आता महामंडळाची स्थापना झाली. लोणारी समाजाच्या महामंडळाची स्थापना आहे, आज त्यांची फायनान्सकडे त्यांची फाईल आहे. आता मला लोहार समाजाचे शिष्टमंडळ भेटलं, लोहार समाजाची मागणी आहे की आमचं महामंडळ झालं पाहिजे. होय, झालं पाहिजे, का होऊ नये? आज आम्ही इतके संख्येनं लोक आहोत, आम्हाला कधी सरकारची योजना मिळाली नाही. काही मुठभर लोकांनी सरकारच्या योजना लाटल्या, मुठभर लोकांनी सगळे हे सरकारकडून येणारी अनुदानं लाटली. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की मायनर ओबीसी, ओबीसी आणि भटक्या विमुक्तातल्या प्रत्येक समाजाला हा राज्य सरकारच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्या घरापर्यंत काही ना काही सरकारची योजना गेली पाहिजे. ही आपली सगळ्यांची जबाबदारी.